हे मंडळी नमस्कार. तर आज आपण बघणार आहोत Dal Tadka Recipe. त्याच्यासाठी मी एक वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ व्यवस्थित धुवून आणि आता कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ टाकून त्याला आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर मी याप्रमाणे हळद मीठ वगैरे टाकून कुकरमध्ये याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घेते. त्यानंतर आपण याच्यासाठी काय साहित्य घेतले ते बघून घेऊया. तर बघा, मी इथे एक वाटी बारीक कांदा चिरून घेतलाय, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, सुक्या लाल मिरच्या तडका देण्यासाठी, लसूण आहे क्रश केलेला दहा ते बारा, आलं लसूण क्रश केलेला आहे, हिरवी मिरची मी छो बारीक चिरून घेतलेली आहे एकदम, आणि कसुरी मेथी घेतलेली आहे मी, आणि थोडीशी कोथिंबीर. लसूण मी तडक्यासाठी थोडासा कट करून घेतलेला आहे. तर चला मग आपण तडका बनवायला घेऊया. तर मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे दोन ते तीन चमचे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दोन चमचे बटर ऍड करून घ्यायचं आहे. तर मी दोन चमचे बटर टाकून घेते. याला व्यवस्थित मेल्ट होऊ देते. मेल्ट झाल्यानंतर मग आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर बघा, व्यवस्थित असा बटर तेलामध्ये व्यवस्थित मिक्स झाला की मग आपल्याला याच्यामध्ये एक ते दीड चमचा जिरं घालायचं आहे. जिरं तडतडलं की कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर आपल्याला जी आपण बारीक चिरलेली मिरची आहे ती घालून घ्यायची आहे. व्यवस्थित मिरची फ्राय झाल्यानंतर आलं लसूण क्रश करून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. यालाही व्यवस्थित असं परतायचं आहे आपल्याला. थोडंसं मी अर्धा चमचा हिंग घालून घेत आहे. व्यवस्थित परतलं आलं लसूणचा कच्चा वास गेला की आपल्याला टोमॅटो आपलं कांदा घालून घ्यायचा आहे, सॉरी कांदा टाकायचा आहे. कांद्याला पण व्यवस्थित असं परतायचं आहे आपल्याला. बघा, कांदा लवकर परतण्यासाठी थोडंसं अर्धा चमच मी मीठ घातलेला आहे. आणि आता आपल्याला धनाजिरा पावडर घालायचा आहे एक चम्मच. त्यानंतर आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत, कारण की आपण डाळ शिजताना पण त्याच्यामध्ये घातलेली आहे हळद. आता आपण टोमॅटो ऍड करून घेऊया आणि याला व्यवस्थित परतायचं आहे. व्यवस्थित परतलं की आपल्याला कसुरी मेथी घालून घ्यायची आहे याच्यामध्ये. बघा, याप्रमाणे व्यवस्थित आता टोमॅटो कांदा सगळं व्यवस्थित शिजलेला आहे. तर आपण डाळ पण आपली झालेली आहे, तर तिला टाकून घेऊया आपण.
बघा, याप्रमाणे एकदम मऊ अशी डाळ शिजवून घ्यायची. आणि आपण थोडंसं दाल तडका आहे म्हणजे दाल तडका थोडासा असा ठीक असतो, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये जास्त नाही पाणी घालायचं आहे. व्यवस्थित आता आपण झाकण देऊन याला उकळी काढून घेऊया. हे बघा किती व्यवस्थित असं उकळलेलं आहे. साईडला आपण आता तडक्याची तयारी करूया. तर मी कढईमध्ये दोन चमचे तूप घेतलेलं आहे, गाईचं तूप. ते गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा राई घालायची आहे. राई तडतडले की मग त्यानंतर आपल्याला हा लसूण जो आपण कट करून घेतलेला होता बारीक तो घालायचा आहे. त्याला आपल्याला गोल्डन कलर पर्यंत फ्राय करायचा आहे. हे बघा, फ्राय झाला की आपल्याला ही सुक्या मिरच्या घालून घ्यायच्या आहे, ज्या तडक्यासाठी मिळतात. ह्या मिरच्याही व्यवस्थित फ्राय झाल्या की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि आता हा तडका आपण डाळीमध्ये घालणार आहोत. तर त्याआधी आपल्याला याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहे. तर मी सुरुवातीला याच्यामध्ये किचन किंग मसाला घालत आहे अर्धा चमचा. बघा, थोडंसं धना जिरा पावडर अर्धा चमचा आणि एक एक चमचा पूर्ण लाल तिखट घालायचंय. आणि याला व्यवस्थित हलवून आपल्याला डाळीमध्ये घालून घ्यायचंय. व्यवस्थित असा तडका देऊन घ्यायचा आहे डाळीला. थोडीशी कोथिंबीर घालून घेते मी. आपण डाळीमध्ये पण घातलेली आहे आणि तडक्यामध्ये पण थोडीशी घालायची, टेस्ट छान लागते याच्याने. आणि हा तडका संपूर्ण आपण डाळीवरती घालून घ्यायचा. आता आपली दाल तडका रेडी आहे. बघा किती सुंदर असं दिसत आहे आणि चवीला पण खूप छान लागते, अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.